नमस्कार मी अक्षरा लोकस टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे खासदार बजरंग सोनवणे यांनी बीड मध्ये बोलताना पत्रकारांवर अत्यंत खालच्या भाषेत टीका केली पत्रकारांविषयी बोलताना त्यांची जीभ पुन्हा एकदा घसरली लोकप्रतिनिधींनी त्यांच्याविषयी आलेल्या बातमीविषयी खुलासा करणे योग्य आहे पण थेट पत्रकारांवर वैयक्तिक टीका करणे कितपत योग्य आहे असा सवाल आता उपस्थित झाला आहे बघा काय म्हणाले बजरंग सोनवणे आता मला एक एम मीडियाच्या माध्यमातून आज सगळं जिल्ह्याला सांगायचं कारण जिल्हे नेतृत्व करत असताना मी एक ठिकाणी कुठं हजार राहील ते पत्रकार मित्रांनो माझ्या लिहिले बजरंग सोडून निकालानंतर संशय व्यक्त तुला आला तुझ्या बायकोला आला तुझ्या <पड़ा> पोराला <पड़ा> आला आता कुणा का संशय व्यक्त का त्या बजरंग केस मध्ये फॉर्म भरायला दिसले नाही माझा स्वतःचा मुलगा आहे माझाच आहे तिथं उभा होता राहतो खूप वेळ देतो पण मला ही लिहिलेला नाही ह्याला संशय आला पत्रकाराला आता ह्याला संशय आलेला कसा आला अरे माझ्या तिस प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेला मी लोकसभेला जेवढं झटलो त्याच्यापेक्षा पाच पाच विधानसभेला झटलो मला त्याच्यामुळे मलाही झटत होतो मी आणि पवार साहेबांवर निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार मित्रांनी सर जरा एखादीचा बराबाद होईल असं काही करू नका जरा टिकेत नाही असतात सत्याच्या बाजूचे आणि मला आज देत काय सगळं काय पण सगळा सत्य लिहा आधार स्तर लोकसभेचे चौथा तुम्ही खरं लिहा आणि खरं असता तर बिल्हाच लिहा